नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एज्युमॉल या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण नुकत्याच BARTI, Sarathi, Mahajyoti, RTI आणि TRTI अशा ज्या 5 महाराष्ट्र शासनाच्या स्वायत्त संस्था आहेत, त्या स्वायत्त संस्थेच्या ज्या काही स्पर्धा परीक्षेच्या म्हणजेच कंबाईन, राज्यसेवा आणि त्याचबरोबर पोलीस भरती, नंतर SSC, banking म्हणजेच IBPS अशा सर्व परीक्षा तुम्ही दिल्या असाल. त्यानंतर एक परीक्षा ती राहिली होती, ती म्हणजे UPSCसाठी. म्हणजेच आपल्याला ज्या विद्यार्थ्याची UPSCचा पेपर झालेला होता पण काही विद्यार्थ्याचा पेपर झाला नाही, ह्याचं कारण असं होतं की महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती खूप मोठ्या प्रमाणात होती, त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना त्या पेपरला सेंटरपर्यंत जाता येत नव्हतं. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांच्या मोठ्या वर्गातून मागणी सुरू होती बार्टीकडे की ह्या ज्या एक्झाम आहे त्या एक्झाम <clears throat> पुढे काही दिवसासाठी वगैरे हे करा, एक्सटेन्शन टाका. असं सांगल्यानंतर बार्टीनं असं सांगितलं की त्या एक्झाम आम्ही घेणारच आहोत त्या दिवशी वगैरे, कारण पेपर होता आपला <clears throat> 29 आणि 30 तारखेला UPSCचा. तर तो जो पेपर होता ना, त्या दिवशीच्या पेपरला ज्याला पॉसिबल आहे त्या विद्यार्थ्यांनी तो पेपर द्यावा आणि ज्या विद्यार्थ्याला पॉसिबल नाही त्या विद्यार्थ्याची आम्ही दुसरी एक्झाम घेतो, असं परिपत्रक त्याच दिवशी बार्टीकडून जाहीर करण्यात आलं. परंतु आता पुढची एक्झाम कधी होणार आहे काय नाही असे अनेक प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनात निर्माण झाले. काही काही विद्यार्थी राज्यसेवा, काही UPSC म्हणजे UPSCची पेपर देऊन झाले, काही विद्यार्थी कंबाईन दिला आणि काही जणांच्या सर्व परीक्षा ज्या काही देऊन झालेत विद्यार्थ्यांच्या सर्वांची रिस्पॉन्स शीट आलेली आहे. त्यांच्या स्वतःच्या ज्या खात्यामध्ये जे प्रोफाईल पोर्टलचं खातं आहे त्या खात्यामध्ये स्वतःची तुम्ही सोडवलेली रिस्पॉन्स शीट आली आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांना <clears throat> ती रिस्पॉन्स शीट आल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना मार्क त्या विद्यार्थ्यांना बऱ्याच प्रमाणामध्ये ते दिसून आलेले आहेत. त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांची थोडीशी अशी अडचण झाली की <clears throat> आता कोणकोणत्या परीक्षा होत्या आपल्या, तर एक मिनटं, हां, तर आता बघा कंबाईन ओके ह्या पेपर झालेला आहे म्हणजे संयुक्त पूर्व परीक्षेचा, ओके, राज्यसेवेचा पण पेपर झाला, ओके, त्यानंतर पुन्हा पोलीस भरतीचा पण पेपर झाला म्हणजे पोलीस भरती आणि मिलिटरी, ओके, यांचा पण पेपर झाला, ओके, त्यानंतर पुन्हा <clears throat> SSC झाला, त्यानंतर IBPS झाला, यांचा पण पेपर झाला म्हणजे बँकिंगचा पेपर झाला. या ज्यांनी ज्यांनी ह्या विद्यार्थ्याचा परीक्षेचा फॉर्म भरलेला आहे ते सर्वांचा पेपर झालेला आहे. परंतु या सर्वाबरोबर ना फक्त UPSCचा पेपर राहिला होता. त्यामुळे आता UPSCचा ज्या काही विद्यार्थ्यांनी पेपर दिला नाही त्या विद्यार्थ्यासाठीची डेट आता मात्र आज त्यांनी डिक्लेअर केलेली आहे बार्टीकडून. ओके, तर आता ही तारीख आहे 17/10/2025. किती तारीख आहे? <clears throat> 17/10/2025, म्हणजेच किती आज तारीख आहे <clears throat> 10 तारीख, म्हणजे 17 दिवस, म्हणजे 7 दिवसानं हा UPSCचा पेपर होणार आहे. म्हणजे विद्यार्थी पेपर त्याला पॉसिबल झालं नाही देण्यासाठी या पूर परिस्थितीमुळं, ते विद्यार्थी आता राहिलेल्या विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट लवकरच त्या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट आणि सेंटर आपला यावर्षीपासूनचा बार्टीचा एक अतिशय चांगला नियम त्यांनी म्हणजे पोर्टलमध्ये तयार केला, तो म्हणजे कुठला की परीक्षा समजा 17 तारखेला असेल, बरोबर, तर याच्या 6 दिवस अगोदर त्या सेंटर येणार, म्हणजे सेंटरची सिटी येणार, म्हणजे तुमचं सेंटर औरंगाबाद असेल किंवा पुणे असेल किंवा सातारा असेल, कोणतंही नागपूर असेल, तर ते सिटीचं नाव तुम्हाला समजणार किती दिवस, 6 दिवस अगोदर. आणि त्याच्यानंतर 3 दिवस पेपर असताना तुम्हाला हॉल तिकीट अपलोड होतील, हॉल तिकीट अपलोड होतील, म्हणजे तुम्हाला ते कळून जाईल पेपर आपला कुठं आहे वगैरे. त्यामुळे जसा नियम तुम्हाला आधीच्या पेपरला होता ह्या बाकींच्या पेपरासाठी, तसाच हा नियम तिथं लागू राहणार आहे. आणि पेपर ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे जसं तुम्ही आधी दिले आहे. त्यामुळं 17/10/2025 ही तारीख निश्चित झालेली आहे. म्हणून जे कोणी UPSCचा पेपर देण्यासाठी राहिलेले आहेत विद्यार्थी, त्यासाठी त्या विद्यार्थ्याला फॉर्म भरता येतो. आता बऱ्याच विद्यार्थ्याची अशी अडचण आहे की काही विद्यार्थी UPSCचा फॉर्म भरलेला नाही, म्हणजे RT, BARTI, सारथी, महाज्योतीचा. आता ते विद्यार्थी म्हणतील की आम्ही भरलो नसल्यामुळे आम्हाला संधी मिळेल का? तसं नाही, जे विद्यार्थी फॉर्म ऑलरेडी भरलेत पण पूर्व परिस्थितीमुळे ज्या विद्यार्थ्याला पॉसिबल झालं नाही अशाच विद्यार्थ्याला ही परीक्षा देता येते. मग कोणत्या कोणत्या संस्था आहेत, ज्या 5 संस्था आहेत स्वायत्त, कोणते सारथी, बार्टी, महाज्योती, TRT आणि RT, या सर्व संस्थेच्या विद्यार्थ्यांना परीक्षा देता येतात. आता रिस्पॉन्स शीटसुद्धा सर्वांना अगोदर ज्या परीक्षा दिलेल्या आहेत त्यांच्या सर्वांच्या रिस्पॉन्स शीट आलेले आहेत. माझी सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की या रिस्पॉन्स शीटमध्ये जर तुम्हाला मार्क कमी आले असतील तर तुम्ही अजिबात खचून न जाता UPSCचा पेपर छान द्या. UPSCच्या मध्ये पेपरमध्ये जर तुम्हाला मार्क चांगले आल्यानंतर तुम्हाला चांगल्या पद्धतीने UPSCमधून सुद्धा लाभ घेता येतो, कारण राज्यसेवा आणि UPSCचा जवळपास तुम्हाला सेम पद्धतीचं मानधन वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला मिळणार आहे, चांगला दर्जेदार क्लाससुद्धा मिळतो आणि या माध्यमातून तुम्हाला तुमचा असणाऱ्या येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्यांचं स्वप्न तुम्हाला साकार करण्यासाठीही मदत होणार आहे. त्यामुळं मला राज्यसेवेला कमी मार्क आले, त्याच्यानंतर कंबाईनमध्ये कमी आले, असं झालं तसं काहीच नाही, कारण त्यातून आणि पुन्हा नॉर्मलायझेशन वगैरे होणार आहे. त्यामुळं नॉर्मलायझेशन होईल, नॉर्मलाईज झाल्यानंतर त्यातून मार्क <coughs> फिल्टर करून वगैरे पुन्हा नंतर फायनल होतील. त्यांनी असं सांगितलं आहे त्यांच्या अगोदरच्या माहितीपत्रक नोटिफिकेशनमध्ये की ज्या दिवशीचा शेवटचा पेपर होईल त्या पेपरनंतर आम्ही 4 ते 5 दिवसामध्ये रिझल्ट लावू. म्हणजे याचा अर्थ 17 तारखेला पेपर शेवटचा UPSCचा झाला की UPSCचा 17 तारखेला पेपर झाल्यानंतर शेवटचा म्हणजे 4 दिवस असं गृहीत धरू आपण की म्हणजे 17 आणि 4 21 22 म्हणजे दिवाळीमध्ये तुमचा निकाल लागेल असा एक अंदाज आहे. कारण त्यांनी नॉर्मलायझेशन ऑलरेडी म्हणजे रिस्पॉन्स शीट यांची टाकलेली आहे, याची UPSCची पण रिस्पॉन्स शीट अर्ध्याच विद्यार्थ्याची राहिलेली आहे, ते टाकतील, नॉर्मलायझेशन करून निकाल लावतील, हे लक्षात ठेवा. ओके, तर ही आपल्याला तुम्हाला माहीत असेल की तारीख पण निश्चित झालेली आहे. किती तारीख आहे? 17 तारखेला बरं का दिलेली आहे त्यांनी तारीख, 17 तारीख. ओके, ही 17 तारीख आहे, त्यामुळे ही तारखेला त्या दिवशी पेपर होणार आहे. त्यामुळे तुम्ही एक लक्षात ठेवा की पेपर हा 17 तारखेला होणार आहे. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की पेपर आता मात्र महाराष्ट्रात कुठली परिस्थिती अशी नाही की तुम्हाला पेपर की कोणत्या तर कारणामुळे ते देता येणार नाही, माझं सेंटर दूर आहे. त्याच्यामध्ये नियम दिलेले आहेत. तुम्ही जे कोणते सेंटर टाकलेले आहेत, काही विद्यार्थी समजा उदाहरणार्थ पुण्याचा विद्यार्थी असेल आणि त्या विद्यार्थ्याला <clears throat> centre आलेलं आहे सातारा, उदाहरणार्थ संभाजीनगर, ओके, म्हणजे औरंगाबाद, संभाजीनगर वगैरे जर आलं, ओके, तर संभाजीनगरवर आलं किंवा मुंबई आलं तर मला पुण्यालाच अगोदर आलं होतं, आता मुंबईच का आलं, हे असं काही कारण वगैरे चालणार नाही. ज्या सेंटरला तुमचा नंबर आले त्या सेंटरला छान पेपर देऊन या आणि पेपर चांगला सोडवा, चांगले मार्क आले पाहिजे तुम्हाला. हा पेपर कसा आहे तुम्हाला आधी सांगले आणि अगोदर ज्यांना पेपर दिलेले त्या पेपरच्या अंदाजानुसार तुम्ही अभ्यास करा. आता काही काही पेपरमध्ये असं झालेले आहे की डेट म्हणजे तारखा खूप विचारलेले आहेत, बरोबर, म्हणजे की धनखड म्हणजे आपले उपराष्ट्रपती होते जगदीप धनखड वगैरे, त्यांनी कोणत्या दिवशी राजीनामा दिला अशी डायरेक्ट तारीख विचारली. त्यामुळे त्या बेसवर तुम्ही UPSCचा अभ्यास करा, कारण ते तुम्हाला कळेल. कारण काही काही कंबाईन राज्यसेवा तयारी करणारे विद्यार्थ्यांना प्राचीन मध्ययुगीन भारताचे प्रश्न थोडेसे अवघड गेलेले आहेत, त्यामुळे तुम्ही त्याचा अंदाज घेऊन त्यानुसार अभ्यास करा. ओके, <clears throat> असं जर एकंदरीत केलं तर त्याचा निश्चितपणाने तुम्हाला फायदा होईल, कारण रिस्पॉन्स शीट तुम्हाला बऱ्याच जणांचे तुमचे स्वतःचे अवेलेबल आहेत राज्यसेवेचे कंबाईनचे, त्यामुळे त्या बेसवर प्रश्न विचारण्याची पद्धती कशी असणार आहे त्यामुळे तुम्हाला थोडासा अंदाज वगैरे येऊ शकतो आणि त्यानुसार हा पेपर सोडवा. 17 तारखेला पेपर आहे, लक्षात ठेवा तारीख. नाहीतर दिवाळीला मी अगोदर गावाकडे गेलो, नंतर मग दिवाळीचा पेपर आला सेंटर मुंबईला, मी गेलो गावाकडे, मग इथून येण्यासाठी दूर येणार, आधी थोडीसं थांबा गावाकडे जाण्यासाठी, तुम्ही ज्या ठिकाणी आहात तिथून सेंटरचा अंदाज घ्या, पेपर द्या, पेपर छान सोडवा. नॉर्मलायझेशनमध्ये मार्क तुमचे काय लक्षात ठेवा, तुमचे मार्क पेपरमध्ये ऑलरेडी जर जास्त आले असतील, 100 आहे समजा, बरोबर, 100पैकी तुम्हाला ऑलरेडी 85, 90, ओके, अशा पद्धतीचे जर मार्क असतील 80, तरी नॉर्मलायझेशनमध्ये मार्क वाढण्याची संख्या म्हणजे अजून प्लसमध्ये होतील, कमी नाही होणार मार्क. परंतु ज्या विद्यार्थ्याला ऑलरेडीच कमी मार्क आहेत त्या विद्यार्थ्याचे वाढत नाहीत मार्क, कारण त्या शिफ्टनुसार ते पेपर वगैरे असतो. त्यामुळे थोडीशी खात्री करा, पेपर छान सोडवा. 17 तारीख 2025 म्हणजे 17 ह्या महिन्यातल्या ऑक्टोबरमध्ये हा पेपर तुमचा होणार आहे. पेपर अतिशय छान मनपूर्वक शांततेनं सोडवा, आजूबाजूला कोणाशी बोलू नका, पेपर छान सोडवा. आणि या पेपरमध्ये चांगले मार्क जर तुम्हाला मिळाले तर तुम्हाला सांगितलेले मी अगोदरच्या लेक्चरमध्ये, तुम्हाला महिन्याला <clears throat> 13,000 रुपयाचं मानधन वगैरे मिळतं. 11 महिने तुम्हाला एखादा नामवंत क्लासचा लाभ घेता येतो आणि त्यातून तुम्हाला येणारे स्वप्न जे आहेत त्याला छान पद्धतीची बळकटी निर्माण होऊ शकते. त्यासाठी तुम्हाला 17 तारखेच्या पेपरला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. असंच पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. काही अडचण आली असेल तर आमचा मोबाईल नंबर यावर दिलेला आहे, यावर संपर्क करा. तोपर्यंत नमस्कार.